Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष 2024 मधील शेवटचे प्रदोष व्रत यंदा शनिवारी असल्याने याला शनि प्रदोष व्रत म्हटले जाते. शनि प्रदोष व्रत यावर्षी 28 डिसेंबरला आहे. असे मानले जाते की शनि प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याबरोबरच शनिदेवाच्या संबंधित काही उपाय केल्याने शिवभगवानासह शनिदेवसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढते. तसेच प्रदोषाचे व्रत भगवान शंकर आणि गौरी माता यांना समर्पित आहे, जे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला ठेवले जाते आणि असं केल्याने आपल्या घरात सुख शांती स्थापित होते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला हे व्रत केले जाते आणि यंदा 28 डिसेंबर रोजी पहाटे 2:26 सुरू होईल, तर 29 डिसेंबर रोजी पहाटे 3:32 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार हे व्रत जे आहे ते 28 डिसेंबरला केले जाणार आहे. या दिवशी सायंकाळी 5:21 ते 8:06 प्रदोष काळाची पूजा ही केली जाणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये महादेवांसोबत शनिदेवाची पूजाही करायची आहे. यामुळे शनीच्या वाईट प्रभावापासून संरक्षण होते. हे व्रत केल्याने भक्तांना सुख समृद्धी प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. शनि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला शनि प्रदोष व्रत आणि शिवपूजन करण्याचा संकल्प हा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला नित्यपूजाही करायची. दिवसभर आपल्याला व्रत हे करायचं आणि सायंकाळी शुभ मुहूर्तावर आपल्याला महादेवांची पूजाही करायची आहे. सर्वप्रथम शिवलिंगाला आपल्याला जलाभिषेक करायचा, त्यानंतर शंकराला बेलपत्र, अक्षदा, भांग, पांढरे चंदन, भस्म, धतुरा, साखर, मध, धूप, दिवा इत्यादी अर्पण करायचे. शिव चालिसा आणि शनि प्रदोष व्रताचे पठण करायचे आणि त्यानंतर भगवान शंकराची आरती ही आपल्याला करायची आहे.
त्याचबरोबर जर तुम्ही या दिवशी व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण तुम्हाला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं मद्यपानसुद्धा करायचं नाही आहे. तसेच कांदा, लसूण, मसूर, उडीद याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि या दिवशी चुकूनही आपल्याला मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच या दिवशी काही वस्तू दान करण्याला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही काळे उडीद दान करू शकतात, काळे तीळ दान करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही चामड्याचे बूट, काळी छत्री दान करू शकता. या दिवशी महादेवांना रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोष हा महादेवांची पूजा आणि सेवा केल्याने दूर होतो. त्याचबरोबर शनिदेवांना तेलाने अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, अडथळे, दोष आहेत ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय असतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. समस्या म्हणजे काय, तर आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांचे मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. त्याचबरोबर त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा जर अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला शनिप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. ह्या उपायाकरता अगदी 3 वस्तू आपल्याला लागणार आहेत. आपल्याला 5 लाल मिरच्या लागणार, ज्या मिरच्या आपण घेणार आहेत त्या देठासकट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे ती घ्यायची आहे. आता आपल्याला आपल्या मुलांना आसनवर बसवायचं आहे, त्यांना डायरेक्ट जमिनीवर बसवू नका आणि त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही अशा रीतीने तुम्हाला त्यांना बसवायचं आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्याला बोलायचं आल्या गेल्याची, घरची दारची, शेजारी पाजाऱ्याची, कुत्र्या मांजरांची, पक्ष्यांची, कोणाचीही कुठल्याही प्रकारची चांगली वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही होऊ दे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एक मुलगा असेल तर तुम्हाला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेल्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवायच्या नाहीत. आता ह्या वस्तू उतरवल्यावर आपल्या ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्यात. आता तुम्ही गावासाईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर चुलीमध्ये तुम्हाला जाळायच्यात. आता तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करून घ्यायच्यात आणि त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला त्यामध्ये टाकून जाळायच्या आहेत. ह्या वस्तू जाळायच्याच आहेत, पुन्हा एकदा सांगते, आपल्याला फेकायच्या नाही आहेत, कारण आपल्या मुलांच्यामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता, एडापेडा आहे, ती आपण त्याच्यामध्ये काढून टाकलेली आहे. अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट असेल, करणी बाधा, इडापिडा, नजर दोष तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या मुलांची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही होणार. जर ते हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, आजारी पडत असतील तर तुम्ही स्वतः अनुभव घेतील की हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांच्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागलेले आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.